वीरशैव लिंगायत समाज वसमत महात्मा बसवेश्वर मंगल कार्यालयामध्ये गवळी समाज एकत्रित येऊन वसुमती नगरीतील वीरशैव लिंगायत समाज संस्थान थोरल्याचे थोरला मठ मठाधिपती दिगंबर शिवाचार्य गुरुमाऊली यांच्या अनुष्ठानाची सांगता आज या पवित्र ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपामध्ये संपन्न झालेली आहे. त्या निमित्तानं या ठिकाणी वीरशैव गवळी समाजाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य तथा समस्त ट्रस्टी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनीही गुरु आशीर्वाद, गुरुमंत्र, गुरुतीर्थ आणि गुरुप्रसाद प्राप्त करून हा श्रावण मास 71 वर्षांनी आलेला आहे. या श्रावण मासाची सुरुवात सोमवारपासून झालेली आहे आणि या श्रावण मासाचा एंड सोमवारीच होणार आहे आणि हा दुर्मिळ योग आहे आणि या दुर्मिळ योगावर गुरु आणि लिंग जंगमाची सेवा, देही मज देवा जन्मोजन्मी गुरुलिंग जंगम आशीर्वाद प्राप्त करावा, जगद्गुरु पंचाचार्य मन्मथादी संत, लक्ष्मणादी संत, बसवादी शरण यांचा आशीर्वाद प्राप्त करावा, असा दिव्य कार्यक्रम आज या वसुमती नगरीमध्ये आयोजित झाला आणि त्या निमित्तानं या ठिकाणी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक तथा धार्मिक क्षेत्रातील सर्व गणमान्य मंडळी उपस्थित आहेत. त्यांनाही गुरुमाऊलींचा मंगल आशीर्वाद. तसेच या ठिकाणी शिवकीर्तनकार, शिवप्रवचनकार, भजनी मंडळे तथा अन्य अन्य धर्मातील सज्जन मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांना गुरुमाऊलींचा आशीर्वाद आहे. असाच योग सदैव या समाजाला प्राप्त व्हावा आणि हा श्रावण मास जसा मेघांचा वर्षाव झाला तसा अखंड गवळी समाज तथा वीरशैव लिंगायत समाजावर ज्ञानाचा, कर्माचा, धनाचा, वैभवाचा वर्षाव होत राहो हीच प्रार्थना गुरुचरणी करतो आणि थांबतो. ओम शांती शांती शांती.
सद्गुरु वेदांताचार्य दिगंबर महाराज की जय. आज समस्त वीरशैव लिंगायत गवळी समाजाच्या वतीनं बसवेश्वर मंगल कार्यालय या ठिकाणी शिवरात्री आणि पुष्य नक्षत्राच्या पवित्र आणि मंगलमय क्षणी गुरुमाऊलीच्या सानिध्यामध्ये एक दिवसीय तपोनुष्ठान या ठिकाणी संपन्न होत आहे. या तपोनुष्ठानाप्रसंगी उपस्थित झालेला आमचा संपूर्ण समाज बांधव की ज्यांनी अतिशय हिरिरीनं या कार्यक्रमामध्ये आपलं योगदान दिलेलं आहे, आर्थिक सुद्धा योगदान सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी दिलेलं आहे आणि अतिशय मंगलमय आणि उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा आजचा गुरुमंत्र दीक्षा समारंभ, इष्टलिंग पूजा समारंभ गुरुच्या सानिध्यामध्ये संपन्न होत आहे. खरं म्हणजे गुरुच्या ऋणातून आपण कधीच मुक्त होऊ शकत नाही, पण आमच्या गवळी समाजाच्या वतीनं गुरु ऋणातून मुक्त होण्याचा हा एक छोटासा प्रयत्न म्हणता येईल आम्हाला, आम्ही या ठिकाणी केलेला आहे आणि गुरुच्या ऋणातून थोडं का होईना मुक्त होण्याचा या ठिकाणी आम्हाला संधी मिळालेली आहे. त्याबद्दल गुरूंचं सुद्धा या ठिकाणी शतशः नमन करून या ठिकाणी थांबतो. सद्गुरु शिवाचार्य महाराज की जय. महादेव.